नारायण राणेंचं कोकणातलं अस्तित्व संपवण्याचा कट आखला जातोय, या प्रश्नावरती मंत्री नितेश राणेंनी काय उत्तर दिलं पाहूयात.
दुसरं साहेब, त्यांनी असं म्हटलं की आपला राजकीय अस्तित्व संपवण्याचा काही विरोधकांकडून कट रचला जातो आणि त्याला
कोण?
नाही
सावंतवाडीकरांनी.
नाही नाही आता
नितेशजी, त्यातलं त्यातलंच एक विधान आहे. काल दीपक केसरकर असं जाहीर सभेत म्हणाले की नारायण राणे यांचं सिंधुदुर्गातलं राजकीय महत्व कमी करण्यासाठी कट रचला जातो आहे.
हे कोण म्हणतंय?
दीपक केसरकर म्हणतायत आणि तुमच्या बंधूंनीही
<laughs> किती लोक बघा हसतायत.
नाही.
दीपक केसरकरजींनी असं सांगावं की राणे साहेबांचा संपवण्याचा कट रचला जातो हे दीपक केसरकर साहेब म्हणतायत. मग चौदा पासून कोणी काय केलं? किती हसतायत बघा. दोन हजार चौदा पासून कोणी सुरुवात केली राणे साहेबांच्या विरोधात? दहशतवाद हा विषय कोणी बा चुकीची बा त्यांची प्रतिमा खराब केली? चौदा पासून ते चोवीस पर्यंत हा जो काही प्रवास राणे साहेबांचा आणि राणे कुटुंबाचा झालेला आहे, त्याची सुरुवात कोणी केली दोन हजार चौदाला? तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे चौदाला काय झालं. कोणी निलेश राणे साहेबांच्या विरोधात पहिला शंडू ठोकला दोन हजार चौदाला खासदार ते असताना लोकसभेला? आणि तेच म्हणतायत, म्हणून हसायला आलं, तेच म्हणतायत की राणे साहेबांना संपवण्याचा कट रचला जातोय. अहो, भारतीय जनता पक्षाने सन्मान्य राणे साहेबांना जो सन्मान दिला, भारतीय जनता पक्षाने जो राणे साहेबांबरोबर आज पूर्ण राणे साहेबांना जे काही ताकदीने उभं केलेलं आहे, आज भारतीय जनता पक्ष नसता आज राणे नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती. तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी, पण भारतीय जनता पक्ष आमच्यावर उभा राहिला. भारतीय जनता पक्षाने मान सन्मानाने साहेबांना पक्षामध्ये घेतलं, भारतीय जनता पक्षाने साहेबांना खासदार बनवलं, भारतीय जनता पक्षानेच आम्हा लोकांना, आम्ही असो आमचे सहकारी असो, आम्हाला बरोबर घेतलं, आशीर्वाद दिला, प्रत्येकाला पदं दिली, मला आमदार केला, मला मंत्री केलं, सन्मान्य राणे साहेबांना केंद्रीय मंत्री केलं, ह्याच भारतीय जनता पक्षाने केलं, ह्याच आदरणीय नरेंद्र मोदीजींनी केलं, ह्याच आदरणीय अमित शाह साहेबांनी केलं, ह्याच आदरणीय आमच्या फडणवीस साहेबांनी केलं, ह्याच आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. तेव्हा नाही आलं यांच्यातलं कोण. भारतीय जनता पक्षाने तर ह्या सगळ्या हे दिवस आम्हाला दाखवलेले आहेत. आणि आज कट रचला म्हणजे त्यांनी असं बोलावं की कट रचला जातोय राणे साहेबांना संपवण्यासाठी. अहो, आज गेल्या दौऱ्यामध्ये जेव्हा आमचे चव्हाण साहेब जिल्ह्यामध्ये आलेले, दा साहेबां आमच्या राणे साहेब पण जिल्ह्यामध्ये होते, फोन केला, दादा मी तुम्हाला भेटायला येतोय. गेले कणकवलीच्या घरी, जेवले त्यांच्यावर, अर्धा पाऊण तास बसले, दोघंही हसले, चर्चा केली, सगळी माहिती त्यांना निवडणुकीची दिली आणि मग घरी तिथून जिल्ह्यातून निघून गेलेले आहेत रवी चव्हाण साहेब पुढच्या बैठकीसाठी.
आज आदरणीय फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने आमच्यासाठी उभे राहिले आहेत ना, फडणवीस साहेब ज्या पद्धतीने अमित शहा साहेब उभे राहिलेले आहेत ना, हे आम्हालाच माहिती आहे हो. आम्हाला माहिती आहे ना, दोन हजार चौदाच्या नंतर आमच्यावर कोणी केसेस टाकल्या, आम्हाला कोणी जेलमध्ये पाठवलं, हे सगळं माहिती आहे. पण आम्हाला जसं मी तुम्हाला सुरुवातीला काय बोललो, महायुती आणि एनडीए मान ठेवणं हे आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे. कोणी किती काय बोललं तरी तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही शांत बसा, तुम्ही विकासाची भाषा करायची. आपल्याला निवडणूक हे सिंधू ह्या सिंधुदुर्गाच्या सावंतवाडी, कणकवली, मालवण, वेंगुर्लाच्या जनतेला केंद्रस्थानी ठेवून लढवायचं आहे. महायुती टिकवण्याची जबाबदारी ही आमची आहे. आम्ही का आम्ही सगळी भूमिका तुम्ही म्हणून बोललो ना दिनेशजी, आमची भाषणं बघा अकरा बारा दिवसाची, आमचे कोणाचे इंटरव्ह्यू बघा, एका तोंडाने आम्ही महायुतीच्या घटक पक्षावर टीका केलेली नाहीये, एका तोंडाने केलेली नाहीये. एक इंटरव्ह्यू मला दाखवा जिथे आम्ही विरोध त्यांच्यावर टीका केलेली आहे. आणि म्हणून आम्हा लोकांना ह्या सगळ्या गोष्टी बोलणं, आम्ही संयम ठेवून आहोत दोन तारखेपर्यंत, आम्ही कोणाला काय नाही बोलणार. युती का तुट तुटली नाही तुटली, अरे निवडणूक संपायला आली तरी पण आमचे पत्रकार पत्रकार मित्र तोच प्रश्न विचारतात, युती का तोडली? तो अरे संपायला आली, मतदान व्हायला आलं, आता मतदान व्हायला आलं. मला वाटतं पाच तारखेपर्यंत पण तोच प्रश्न विचारणार, युती का तुटली, झाली निवडणूक संपली, आमच्या श्रद्धाताई झाल्या नगरात तरी युती का तुटली? विकासावर बोलू, चर्चा करू. आता मला सांगा, युती तुटण्याची काय कारणं होती, कोणती काय चर्चा होती? सावंतवाडीचा नगराध्यक्ष शेवटचा कुठल्या पक्षाचा होता? काय कुठल्या पक्षाचा होता?
भाजप.
भारतीय जनता पक्षाचा होता ना. वेंगुर्लाचा कुठल्या पक्षाचा होता
भाजप.
सांगा मला. आता दोन्ही अगर जागाच भाजपच्या होत्या तर मग भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आम्ही बसवणार कसा सोडणार सांगावं ना मला. शिवसेनेचा असेल, हा पोटनिवडणूक आम्ही मोजत नाही. अरे पोटनिवडणूक म्हणजे निवडणूक निवडणूक असते भारतीय जनता पक्षाचा, मग ते जागा आम्ही कशी सोडायची मला सांगा मला. म्हणून ही चर्चा करण्यासाठी दोन तारखेच्या नंतर वेळ आहे. तुम्ही परत एकदा आम्हाला विनंती करतो, सिंधुदुर्गात या, निवडणूक सोडून पण कधीतरी मी तुम्हाला माहिती देतो ना, पण आता आम्ही विकास सोडून बोलणार नाही.